Hello friends, study with B K P double seven या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ताच आपण काही दिवसांपूर्वी एक न्यूज बघितलेली होती की बी एड आणि डी एड धारकांसाठी जी टी ई टी एक्झाम घ्यायची असते ती एप्रिल किंवा मे मंथमध्ये होण्याची शक्यता आहे. आपण असं समजूया की ही न्यूज खरीच आहे आणि या न्यूजप्रमाणे ही एक्झाम हे मेच्या एंडपर्यंत होऊन जाईल. आपल्याला सध्या माहीत आहे की इलेक्शन्सचा पिरियड आहे. इलेक्शन्स आता ह्या तीन चार महिन्यामध्ये सर्व शेड्यूल बिझी आहेत इलेक्शनसाठी. एक्झाम ही जास्तीत जास्त झाली तर जून जुलैमध्ये मोकळ्या वेळेत होऊ शकते. ठीक आहे, होणारच आहे जून जुलैपर्यंत. पण आपण समजून घेऊया आपल्या अभ्यासासाठी, आपल्या चांगल्यासाठी की ही एक्झाम मे मंथमध्ये होणार आहे. ठीक आहे, आपला अभ्यास चांगल्या तऱ्हेने व्हावा याच्यासाठी. ठीक आहे, जूनमध्ये तर होणारच आहे, जून जुलै जुलैमध्ये. ठीक आहे, आपल्याला माहीत आहे. ठीक आहे फ्रेंड्स, तर बघा आता आपण याचं स्वरूप बघूया की काय नेमकं. डी एड आणि बी एड धारक जे मुलं असतात त्या मुलांना तुम्हाला डी एड आणि बी एडच्या मुलांना कोणत्याही शाळेवर तुम्हाला शिकवायचं झालं, शिकवण्यासाठी जायचं झालं, डी एड आणि बी एडच्या मुलांना काय करावं लागेल, T E T exam pass व्हावं लागेल. तुम्हाला टी ई टी एक्झाम सर्वात अगोदर पास व्हावं लागेल. टी ई टीच्या नंतर कोणत्याही गव्हर्मेंट किंवा अनुदानित शाळेवर, अनुदानित म्हणजे गव्हर्मेंटच्या ज्या अनुदानित शाळा असतात त्या शाळांवर गव्हर्मेंट सर्व पेमेंट करतं. टी ई टीची एक्झाम पास झाल्याच्यानंतर तुम्हाला TET नावाची एक एक्झाम असते, T A I T, तर त्याच्याबद्दल त्याच्यात चांगले मार्क घ्यावे लागतील. टी ई टीमध्ये आधी क्वालिफाईंग मार्क घ्यायचे असतात, म्हणजे त्यांनी क्रायटेरिया दिलेला असतो, त्या क्रायटेरियाला पास केलं तरी चालते. आणि टेटमध्ये आपण मेरिटमध्ये मार्क घेणं आवश्यक आहे. ज्या मुलांचं मेरिट असतं जागेनुसार त्या मुलांना गव्हर्मेंट शाळांवर, गव्हर्मेंटच्या किंवा संस्थेवर, शासनमान्य संस्थेवर तुम्हाला शिकवायला जायचा जायची संधी भेटते. ठीक आहे, तर आता आपण बघूया T E T. T E T जर पास झाला तर तुम्हाला काय कोणत्याही प्रायव्हेट शाळेवर शिकवण्याची संधी भेटू शकते. कारण की ते डी एड बी एडच्या नंतर तुमचं काय बघतात की जे टी ई टी पात्र मुलं आहेत त्या मुलांनाच ती इंटरव्ह्यूसाठी पात्र ठरवतात आणि सिलेक्शन होतं, ते प्रायव्हेट शाळेवर चांगल्या प्रकारचे जॉब करू शकतात. ठीक आहे फ्रेंड्स, तर बघूया आता आपण टी ई टीबद्दलची पूर्ण माहिती बघूया. टी ई टीमध्ये पण दोन पेपर असतात, एक पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांसाठी, ठीक आहे, पहिली ते पाचवी, आणि नंतर दुसरा असतो सहावी ते आठवी. हे म्हणजे क्रायटेरिया आहे. सुरुवातीची प्रिलिम्स एक्झाम कशी त्याप्रमाणे ही टी ई टी आहे. नंतर टेटमध्ये पण तसंच आहे. टेटमध्ये कसं पहिली ते पाचवीचा आणि नंतर सहावी ते आठवीचा, हे दोन्ही फरक आहे त्याच्यातले. ठीक आहे, तर सर्वात अगोदर आपल्याला टी ई टी पास व्हावं लागेल. मग टी ई टीचा सिलेबस काय आहे, टी ई टीच्या प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, प्रश्नपत्रिका कशा आहेत, कशा पद्धती पद्धतीने मार्क दिले गेलेले प्रत्येक विषयासाठी, ते आपण आता इथे डिटेलमध्ये बघूया. ठीक आहे, टी ई टीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा ही दोन स्तरावर आहे, आता सांगितलं तुम्हाला मी, म्हणजे एक आहे पहिली ते पाचवी आणि दुसरी आहे सहावी ते आठवी. पेपर फर्स्ट जो असतो पहिली ते पाचवी हे पास झालं तर आपण पहिली ते पाचवी शिकवण्यासाठी पात्र आहोत आणि पेपर दोन जर पास झालो आपण तर सहावी ते आठवीसाठी शिकवण्यासाठी पात्र आहोत आपण. प्राथमिक व उच्च माध्यमिक या दोन्ही स्तरावर अध्ययन करू इच्छिणाऱ्या, अध्ययन म्हणजे आपल्याला शिकवण शिकवा असं वाटत असेल तर हे जे आहेत ना हे पेपर पास होणं अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरीच आहे. ठीक आहे, आता बघूया याचा आपण सिलेबस मार्क कसे दिलेले आहेत. बघा काय पेपर फर्स्ट, पेपर फर्स्टमध्ये बघा वेळ दोन तास तीस मिनिटांचा आहे पेपर फर्स्टमध्ये. आणि हे टोटल मी तुम्हाला सिलेबस इथे दाखवत आहे. प्रश्नपत्रिका क्रमांक एक, पेपर क्रमांक एक पहिली ते पाचवीच्या मुलांसाठीचा आहे. त्याच्यामध्ये बघा भाषा एक, भाषा दोन हे विषय आहेत. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसराभ्यास हे सगळे कंपल्सरी विषय आहेत, म्हणजे प्रत्येक विषयाचा अभ्यास करावाच लागेल तुम्हाला. आणि प्रत्येक विषयामध्ये प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला किती गुणांचे प्रश्न पडणार आहेत, तीस तीस गुणांचे प्रश्न, म्हणजे तीस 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 जर असं आपण पाच वेळा बघितलं तर किती दीडशे मार्काचा पेपर होणार आहे पूर्ण. दीडशेपैकी मग जास्तीत जास्त मार्क घेणाऱ्यांना इंटरव्ह्यूमध्ये प्रायव्हेट शाळांवर प्रिफरन्स दिला जातो. का? कारण की जास्त चांगले मार्क घेतलेले असेल तर त्यांना लवकर घेतील. क्वालिटीवाल्या शाळा असतील, जसं की आपण के व्ही बघतो, केंद्रीय विद्यालय, केंद्रीय विद्यालयावर सी टी ई टी बघतात तुम्हाला. केंद्रीय विद्यालयांमध्ये काय बघतील, C T E T, C T E T किंवा टी ई टी, आपण राज्य लेवलला टी ई टी असेल तर ते बघतील आणि तुम्हाला इंटरव्ह्यूवर क्वालिफाय करतील. जवळपास साडेबावीस हजार रुपयांपर्यंत त्यांनी टेम्पररी साडेबावीस हजार रुपयांपर्यंत टेम्पररी पेमेंट भेटते प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा. केंद्रीय विद्यालयावर तुम्हाला साडेबावीस हजार रुपयापर्यंत पेमेंट हे क्लॉक आवर बेसिसवर, म्हणजे प्रत्येक तासिक बेसिसवर तुम्हाला हे पेमेंट भेटते. चांगल्या पद्धतीचं पेमेंट आहे. तुम्ही जर टी ई टी परीक्षा पात्र झालात, T E T C T E T, तर तिथे तुम्हाला जाऊन इंटरव्ह्यू देण्याची संधी भेटते. ठीक आहे. आणि तिथं असं लग्गा वगैरे काही चालत नाही, म्हणजे चालते ते फक्त रिझर्वेशन असतं त्या आर्मीच्या लोकांसाठी, म्हणजे त्यांनी जर आर्मीमधले कोणी असतील, आर्मी मिलिटरी कोणत्याही सेनेमधले जे लोकं असतील, मिलिटरीमधले आर्मीमधले, तर त्या लोकांचा एक रिझर्व कोटा असतो. त्या कोट्यातल्या लोकांना जर हे जे रिझर्व कोट्यातल्या लोकांना टी ई टी किंवा सी टी ई टी जर पास असलेले असेल तर त्यांना प्राधान्य देतात ते, कारण की ते देशाची सेवा करतात. बघा मित्रांनो, मी तुम्हाला मेन बेसिक सांगतो की तुमचा ह्याच्यामध्ये भरपूर फायदा होईल, तर हे तुम्ही डिटेलमध्ये समजून घ्या. ठीक आहे फ्रेंड्स, बघा ही भाषा एक, भाषा दोन म्हणजे भाषा एक म्हणजे काय असतं की आपली मराठी, आपण मराठी बोलत असतो घरामध्ये, ती मराठी. ठीक आहे, मराठी घ्यायची. दुसरी काय आहे? इंग्लिश. भाषा दोन ही इंग्रजी. ठीक आहे, इंग्रजी. आणि नंतर तीन बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित, परिसराभ्यास हे सर्व विषय तीस तीस मार्काला, म्हणजे टोटल पेपर होणार आहे दीडशे मार्क्सचा. दीडशेपैकी जास्तीत जास्त मार्क घेतलेल्या विद्यार्थ्यांचा फायदा होतो, विद्यार्थ्यांचा फायदा होतो, ते सिलेक्ट होतात. आणि जवळपास बघा के व्ही प्रत्येक तालुक्याच्या लेवलला, जवळपास काही तालुक्यांच्या लेवलला हे के व्ही विद्यालय असतात, केंद्रीय विद्यालय असतात, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शाळा असतात, तिथे त्यांचा भरपूर फायदा होतो. बावीस साडेबावीस हजार रुपयापर्यंत पेमेंट भेटते, एक छान स्टेटस असते. ठीक आहे मित्रांनो, तर बघा हे पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी. आणि त्याच्यानंतर खाली बघा, खाली आपण बघणार आहोत काय की पेपर दोन सहावी ते आठवी, सहावी ते आठवीच्या मुलांसाठी, सहावीच्या आठवीच्या मुलांसाठी पेपर दोन देणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला क्रायटेरियानुसार मार्क घेणं गरजेचंच आहे. ठीक आहे, चांगले चांगले मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्स देण्यात येतं. बघा याच्यामध्ये सिलेबस काय आहे ते बघूया आपण. ठीक आहे, पेपर दोन बघा, पेपर दोनमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. इथं थोडंसं एक महत्त्वाची गोष्ट आहे की कोणत्या विद्यार्थ्यांना काय अभ्यास केला पाहिजे, इथं बरोबर बघा तुम्ही जरासं, हे स्क्रीन छोटी करतो थोडी. बघा पेपर टू, पेपर टूमध्ये काय ते भाषा एक म्हणजे काय, पुन्हा आपली मराठी असणार आहे. ठीक आहे, मराठी आपण मराठी बोलतो म्हणून मराठी म्हणतो मी. ठीक आहे, इंग्रजी काही जणांसाठी जर वेगळ्या शाळा असतील, गुजराती, बंगाली, कन्नडी, तर ते तो विषय घेऊ शकतात इंग्रजी. ठीक आहे, हा इंग्रजी. ठीक आहे, मग ही भाषा एक आणि भाषा दोन यांचे तीस तीस क्वेश्चन, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याचे तीस क्वेश्चन, विज्ञान आणि गणित याच्यासाठी सगळ्यात जास्त वेटेज दिले बघा सहावी ते आठवीसाठी किती क्वेश्चन दिले आहेत हे साठ क्वेश्चन. आणि ऑरमध्ये मेथड जर बघा विज्ञान आणि गणित असणाऱ्या मेथड मेथड असणाऱ्या विद्यार्थ्यांना विज्ञान गणितच केलं पाहिजे साठ मार्क्ससाठी. आणि सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला माहीत आहे की सामाजिक शास्त्रामध्ये काय काय येते. सामाजिक शास्त्रामध्ये आपण बघतो की संकल्पना असतात वेगवेगळ्या. साठ गुणांसाठी यामध्ये सामाजिक शास्त्र, संकल्पना, आशय व अध्यापनशास्त्रीय ज्ञानासंबंधीचे ज्या वेगवेगळे जे प्रश्न असतील ते त्याच्यात विचारण्यात येतील. तुम्ही त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे, ते तुम्हाला त्याच्यावर प्रश्न टाकतील. ठीक आहे, आणि बघा समाजशास्त्रामध्ये हे सगळं समजलं तर ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि T E T paper pass झाल्याच्या नंतर दुसरी स्टेप काय आहे की तुम्ही TET एक्झाम देणं आवश्यक आहे. हा याचा मेन गाभा झाला. बघा पेपरमध्ये तुम्हाला कसं टाकतात ते तुमचं मी पेपरचं फ्रंट पेज दाखवतो मी क्वेश्चन पेपरचं टी ई टीचं.
हा सिलेबस आहे. सिलेबस बघा, टी ई टीचं मेन आपण म्हणजे आता भाषा एक, भाषा दोन, प्रथम भाषा, द्वितीय भाषा म्हणजे पहिली ते पाचवी अभ्यासक्रमातील सर्व असेल सिलेबस, पहिली ते पाचवी अभ्यासक्रमातील सिलेबस असेल. ठीक आहे. भाषा दोन म्हणजे इंग्रजी. आता इथं भाषा एक आणि भाषा दोन म्हणजे प्रथम भाषा आणि द्वितीय भाषा म्हणजे काय हे समजत नव्हतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं ते की मराठी आणि इकडं काय आहे, इकडं आहे इंग्रजी. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजीचाच अभ्यास करायचा पहिली ते पाचवी. ठीक आहे, हे पेपर फर्स्टसाठी. त्याच्यानंतर खाली बघा, त्याच्यानंतर खाली आपण याचा डिटेलमध्ये ॲनालिसिस घेऊया. काय आहे? बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रामध्ये काय काय दिलेलं आहे? बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रामध्ये या विषयाचे काय सहा ते अकरा वयोगटातील विद्यार्थ्यांचे विशेष गरजा, गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया या सगळ्यांवर तुम्हाला काय अध्यापनाच्या पद्धती, कशा प्रकारे पद्धती, वेगवेगळ्या पद्धती असतात बघा, बी एड डी एडमध्ये शिकवल्या जातात, मूल्यमापन काय असतं काय नाही ते सर्व त्याच्यामध्ये सांगितलं जातं. मूल्यमापन म्हणजे आपण जे मुलांना शिकवलं आहे ते त्यांना समजलं की नाही, अध्यापन पद्धती वेगवेगळ्या असतात, त्या अध्यापन पद्धती काय आहेत ते समजून घ्यायच्या आणि त्याच्यावर हे तुम्हाला प्रश्न टाकतील. ठीक आहे, त्याचा अभ्यास करायचा आपल्याला. गणित, गणित माहिती आहे तुम्हाला, संभव, तार्किक आणि वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत ना आपण त्या याच्यातनं सोडू शकतो. ह्या अशी त्यांची बुद्धिमत्ता आपण बनवून आपल्याला त्यांना घडवायचं, त्याच्यानुसार हा पेपर असतो की आपल्याला आपण कितपत त्याच्यात चांगले शिकू शकतो ते त्याच्या संबंधीचे प्रश्न याच्यात येतील. ठीक आहे फ्रेंड्स, बघा याच्यानंतरचं खालचं काय, पहिली ते पाचवीचा सिलेबस आहे याला गणिताला. त्याच्यानंतर परिसर अभ्यास, परिसर अभ्यासामध्ये काय बघा इथं दिलेलं आहे की नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान याच्या रिलेटेडच्या सर्व सर्वच्या सर्व जे मुद्दे आहेत ज्ञानावर आधारित ते विचारण्यात येतील. पहिली ते पाचवीचा सिलेबस आहे. ठीक आहे, आणि दोन हजार बारामध्ये पहिली दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या भाषांमध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. तर बघा आता तुम्हाला ज्याप्रमाणे हे क्वेश्चन्स येणार आहेत ते परिसर अभ्यास म्हणून फक्त आहे, पण त्याच्यामध्ये काय काय येईल सगळंच इन्व्हॉल्व असेल. काय काय हे इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल, म्हणजे आपल्याला सगळ्या विषयाचा अभ्यास करायचा जवळपास. ठीक आहे, तर काठीण्य पातळी आपली कशी असेल, पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावरच डिपेंड सगळी ही काठीण्य पातळी असेल. माध्यमिक शाळा काठीण्य पातळीचे प्रश्न असतील. ठीक आहे, पेपर दोनमध्ये बघा, पेपर दोनमध्ये काय दिलेलं आहे ते आपण बघूया डिटेलमध्ये. पेपर दोनमध्ये सहावी ते आठवीचं काय आहे, सहावी ते आठवीचं जे मराठी भाषा असेल त्याच्यावर डिपेंड असेल प्रथम भाषा, आणि दुसरं काय आहे, दुसरी भाषा इंग्रजी, काय इंग्रजी सहावी ते आठवीची इंग्रजी भाषा, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या अनुषंगाने काय विचारण्यात येणारे प्रश्न, शैक्षणिक मानसशास्त्र संबंधी अकरा ते चौदा वयोगटातील काय अध्याप अध्यापन प्रक्रियेसंबंधी प्रश्न विचारण्यात येतील. याच्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं त्यांचं मूल्यमापन. मूल्यमापन सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. मूल्यमापन त्याचं कशा प्रकारे व्हायले, गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया आणि बालकी यांच्या वेगवेगळ्या ज्या गरजा असतात त्याच्यावर हे प्रश्न असतील. तर ते प्रश्न तुम्ही आपण अभ्यास करायचा आहे बालमानसशास्त्राचा आणि अध्यापनशास्त्राचा, त्याच्यावर हे प्रश्न असतील. ठीक आहे फ्रेंड्स. गणित व विज्ञान, गणित व विज्ञानाचे साठ क्वेश्चन्स असतील. ठीक आहे, साठ क्वेश्चन्स आणि गणित आणि विज्ञानसाठी तीस तीस गुणासाठी हे सिलेबस असणार आहे. म्हणजे समस्या, निराकरण क्षमत क्षमता, गणित विज्ञानचे वेगवेगळे जे गणित असतील ते तुम्हाला विचारण्यात येतील. ठीक आहे. सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र बघा, गणित व विज्ञान असणाऱ्यांना, सायन्स आणि मॅथ मेथड असणाऱ्या विद्यार्थ्यांना सायन्स मॅथचे क्वेश्चन येतील. और आता इथं बघा, सामाजिक शास्त्र जे दिलेलं आहे ते ही मेथड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच आहे फक्त. सामाजिक शास्त्र या विषयासाठी साठ गुण, म्हणजे त्याच्यामध्ये समाजशास्त्राचे रिलेटेडचे सर्व संकल्पना, आशय ह्या सर्व बाबी विचारण्यात येतील. ठीक आहे. अध्यापनशास्त्रातील वेगवेगळ्या पद्धती ह्या विचारण्यात येतील. फ्रेंड्स बघा, हे अशा प्रकारचा पूर्ण सिलेबस आहे. या सिलेबसमध्ये तुम्हाला आता मी क्वेश्चन पेपर दाखवतो. क्वेश्चन पेपर मेन म्हणजे कसं आहे, कशा पद्धतीचं क्वेश्चन तुम्हाला पॅटर्न दिसेल हे बघा. मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी माध्यमचा मागच्या वर्षी म्हणजे मागच्या दोन हजार एकवीसमध्ये झालेला हा पेपर आहे. दोन हजार एकवीसमध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठीचा हा पेपर बघा, काळजीपूर्वक वाचायचे सगळे आहे. एकशे पन्नास मिनटे म्हणजे अडीच तास, एकशे पन्नास मिनटे म्हणजे अडीच तास वेळ देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर काळ्या किंवा निळ्या बॉलपेनचा वापर करायचा असं सांगितलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर आपण याचं पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं काय आहे, प्रश्नपत्रिकेमध्ये खालीलप्रमाणे विषयनिहाय विभाग आहेत ते सांगितलेलं आहे, ते मी सांगतो तुम्हाला, दाखवतो बघा. प्रथम भाषा म्हणलं तर मराठी आली, नंतर आली इंग्रजी एक एक ते तीस आहे बघा, नंतर एकतीस ते साठ, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र एकसष्ट ते नव्वद, गणित आलं एक्याण्णव ते एकशे वीस आणि परिसर अभ्यास बघा इथं गुण आहे तर तीस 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 तीस. ठीक आहे, म्हणजे टोटल किती झाले एकशे पन्नास, म्हणजे दीडशे मार्क्सचे हे झाले. ठीक आहे. उत्तरपत्रिका समावेक्षकाकडे जमा करताना उत्तरपत्रिका हे त्यांनी सूचना दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा नंतरचा आहे खाली पेपर दोन सहावी ते आठवी. पेपर दोन सहावी ते आठवी काय आहे, सहावी ते आठवी, सहावी ते आठवी तर आहेत एकशे पन्नास मिनिट्स म्हणजे काय अडीच तास. एकशे पन्नास मिनिट म्हणजे अडीच तास. अडीच तासासाठी काळ्या किंवा निळ्या बॉलपेनचा वापर केला चालते, हे महत्त्वाची गोष्ट आहे म्हणून त्याला मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर बघा काय दाखवलेलं आहे इथं, आता इथे तुम्हाला काय दिसणार नाही, इथं गणित व विज्ञान हे दिसणार नाही. का? कारण की ही जी मेथड आहे मेथडनुसार हा सब्जेक्ट आलेला. बघा, मराठी आलं, इंग्रजी आलं, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आणि सामाजिक शास्त्र. इथं सर्वात जास्त महत्त्वाचं हेच समजून घेणं गरजेचं आहे, जे विज्ञान, गणित असा अशी मेथड असणारे विद्यार्थी जर हे क्वेश्चन पेपर रेफर करतील तर ते फसतील. का? कारण की ही जी मेथड आहे सामाजिकशास्त्र ही त्यांची मेथड आहे, त्यामुळे हे इथं त्यांना साठ मार्क्सचे टोटल हे क्वेश्चन्स आलेले आहेत. ठीक आहे, साठ मार्क्सचे, हे तीस तीस मार्क्सचे आहेत. जर हे क्वेश्चन पेपर त्याने रेफर केला की ते नक्कीच फसणार आहेत. मित्रांनो बघा, लक्ष द्या की मॅथ आणि सायन्स मेथड असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय येणार आहे, मॅथ आणि सायन्सच येणार आहे. ऑरमध्ये ऑरमध्ये math science, math and science म्हणजे त्यांची त्यांची प्रश्नपत्रिकाच वेगळी असेल. मी इथं सांगतोय फक्त सायन्स, मॅथ आणि सायन्स हे किती असेल, मॅथ आणि सायन्स, मॅथ आणि सायन्स असेल, मॅथ्स अँड सायन्स. ठीक आहे, मॅथ्स आणि सायन्स हे टोटल साठ मार्क्सचे क्वेश्चन असतील. ठीक आहे, बघा या ठिकाणी या ठिकाणी टोटल चेंज काय होईल, मॅथ आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी खास करणं सांगतोय. ठीक आहे, अशा प्रकारे हे पेपर सेट होतील आणि तुम्हाला ते देणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये चांगले मार्क घेणं गरजेचं आहे. TET हा सेकंड लेवलचा, याच्यानंतर हे पास झालो आपण, क्वालिफाय झालो, चांगले मार्क मिळवले तर तुम्हाला ते नेक्स्ट लेवलची एक्झाम असेल आणि ते तुम्ही देणं गरजेचं आहे. इथं लक्षात ठेवा नेहमी की सामाजिक शास्त्र असणाऱ्या विद्यार्थ्यांनी मॅथ आणि सायन्सचा अभ्यास इथं करायची गरज नाही, पण तुम्हाला मॅथची गरज हे प्रथम पेपरमध्ये पडणारच आहे, त्यामुळे तुम्ही मॅथचा अभ्यास नक्कीच करा. ठीक आहे, ठीक आहे, दोन्ही मुलांनी फक्त मॅथ्स आणि समाजशास्त्र थोडं थोडं तरी सिलेबस वाचलं तरी चालते, कारण की ते कॉमनमध्ये कुठं ना कुठं तरी विचारण्यात येणारच आहे. ठीक आहे फ्रेंड्स, बघा अशा प्रकारे हे पेपरचे पॅटर्न होते. तर तुम्हाला मी ह्याच्यानंतरचे पूर्ण डिटेल क्वेश्चन्स हे आपल्या चॅनलवर टाकणार आहे, एक एक करून पूर्ण डिटेलमध्ये कशाप्रकारे त्या प्रश्नांचे आपण उत्तरे सोडवले पाहिजेत आणि कशाप्रकारे आपण चांगला स्कोअर करून या येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगले चांगले मार्क करून मार्क घेऊन आपलं सिलेक्शन केलं पाहिजे, चांगले मार्क घेतले पाहिजे, हे आपण दाखवून देऊया. ठीक आहे फ्रेंड्स, बघा अशा प्रकारे हे सिलेबसचं मी वर्गीकरण सांगितलेलं आहे. आपल्याला फक्त जास्त काळजी करायची गरज नाही. आपण काय करायला पाहिजे, फक्त एक स्टेप, एक पाऊल टाकणं गरजेचं आहे. ठीक आहे, टी ई टीचा सिलेबस समजून घ्या, नंतर टी ई टीमध्ये काय? Paper first, paper second. आपण जास्त काळजी जर करत करत बसलो तर आपलं काहीच होणार नाही. ठीक आहे फ्रेंड्स, की कसं होईल काय नाही, किती दिवस झालं वेट वेस्ट गेले. बी एड आणि डी एड कंप्लीट असलेले काही विद्यार्थी जर टी ई टी दिलेले नसतील तर त्यांनीही नक्कीच याच्याबद्दलचा विचार करावा आणि त्यांनीही देऊन टाकावे. ठीक आहे. बी एड आणि डी एड, बी एडच्या विद्यार्थ्यांनी दोन्ही पेपर द्यायचे आहेत. असं समजू नये की सहावी ते आठवीसाठीच आपण क्वालिफाय आहोत आणि सहावी ते आठवीच आहोत, कारण की काही डी एड कॉलेजेस हे बंद होत आहेत. मग हे सगळे बी एड क्वालिफाय जे विद्यार्थी आहेत, बी एड जे झालेले आहे ज्यांचं, त्यांनाच पहिली ते पाचवी आणि पाचवी ते दहावीपर्यंत त्यांना शिकवण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे त्यांनी दोन्ही पेपर देणं गरजेचं आहे. ठीक आहे, दोन्ही पेपर दिले त्यांचाच फायदा होणार आहे. बघा, हे टी ई टी पास झाल्याच्यानंतर पुन्हा आपली असणार आहे TET, आणि टेटमध्ये पण दोन पेपर असणार आहेत, एक पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड.